नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपलाभरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जे इमारतीचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे ते कशा प्रकारे केलेलं आहे आणि या इमारतीचं बांधकाम करत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार जो आहे तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे. ही जी इमारत आपण आत्ता बघणार आहोत ती 2BHK इमारत आहे, ज्याच्यामध्ये 2 बेडरूम, एक हॉल, एक किचन, टॉयलेट बाथरूम स्वतंत्र, जिना प्लस पोर्च अशी प्रोव्हिजन या ठिकाणी केलेली आहे. चला तर मग आपण ही जी बिल्डिंग आहे ती समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. या इमारतीमध्ये समोरील बाजूस म्हणजेच मेन डोअर समोर साधारणतः 7 फूट बाय 12 फुटाचा जो आहे तो आपण सिटआउट या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून या मेन डोअर समोर एलिव्हेशनला एक लुक चांगला येईल आणि निवांत संध्याकाळच्या वेळेस बसण्यासाठी या पोर्चचा वापर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करता येईल. या पोर्चसाठी आपण MS रेलिंगचा वापर जो आहे तो केलेला आहे. प्लस या MS रेलिंगच्या फिनिशिंगसाठी वुडन फिगरचा कलर जो आहे तो या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. तसेच सिलिंगसाठी PVC सिलिंगचा वापर केलेला आहे व कलरमध्ये आपण रफ टॉप म्हणून जो प्रकार येतो तो पेंटचा प्रकार या ठिकाणी आपण केलेला आहे. तर या बिल्डिंगमधील पहिला युनिट आहे तो म्हणजे हॉल. तर मित्रांनो, हॉल जो आहे तो या प्लॅनिंगच्या ईशान्य दिशेला आहे, म्हणजेच वास्तुशास्त्रानुसार हॉलची पोझिशन जी आहे ती ईशान्येला असणं खूप महत्त्वाचं असतं. या हॉलची साईज जी आहे ती 14 फूट बाय 15 फूट अशी आहे. तसेच या हॉलमध्ये सिलिंगसाठी जिप्सम सिलिंगचा वापर करण्यात आलेला आहे व फ्लोरिंगसाठी 2 फूट बाय 4 फुटाच्या मार्बल टाईल ज्या आहेत त्या वापरण्यात आलेल्या आहेत. तसेच या हॉलमध्ये वॉलसाठी आणि सिलिंगसाठी पुट्टीचा वापर देखील केलेला आहे. विंडोजसाठी ग्रॅनाईट व व्हाईट ॲल्युमिनियम स्लायडिंगचा वापर जो आहे तो या ठिकाणी आपण केलेला आहे. तसेच या ठिकाणी विंडोच्या पोझिशन ज्या आहेत त्या मॅक्झिमम करून व्हर्टिकल ठेवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. यानंतर या बिल्डिंगमधील जे किचनचे युनिट आहे ते या बिल्डिंगच्या आग्नेय दिशेस आहे. या किचनची साईज आहे ती 14 फूट बाय 12 फूट. या किचनमध्ये आपण बघू शकताय फ्लोरिंगसाठी 2 बाय 2चे टाईल्स वापरण्यात आलेले आहेत आणि वॉर्ड्रॉप किंवा कपाटसाठी आपण ग्रॅनाईटचा वापर केलेला आहे. तसेच दोन्ही बाजूस लिंटेल लेवलला लाफ्टची प्रोव्हिजन केलेली आहे. किचन कट्टा आपण या ठिकाणी एल शेपमध्ये बनवलेला आहे व या किचन कट्ट्यासाठी ब्लॅक कलरच्या ग्रॅनाईटचा वापर जो आहे तो आपण या ठिकाणी केलेला आहे. तसेच डॅडोसाठी 12 इंच बाय 18 इंचाच्या रेग्युलर्स ज्या डॅडो टाईल्स आहेत त्याचा वापर आपण केलेला आहे आणि विंडोची साईज जी आहे ती थोडीशी मोठी ठेवलेली आहे, जेणेकरून किचनसाठी लाईट आणि व्हेंटिलेशनची जी अडचण आहे ती या ठिकाणी होता कामा नये.
या बिल्डिंगमध्ये हॉल आणि किचन नंतर दोन महत्त्वाचे युनिट आहेत, ते म्हणजे या बिल्डिंगमधील दोन बेडरूम. पहिली बेडरूम जी आहे त्याची साईज आहे 12 फूट बाय 12 फूट आणि दुसरी जी बेडरूम आहे तिची साईज आहे 12 फूट बाय 13 फूट. दोन्ही बेडरूममध्ये आपण लाफ्टची प्रोव्हिजन केलेलं आहे व ग्रॅनाईटमध्ये कपाट जे आहेत ते बनवलेले आहेत. या दोन्ही बेडरूमसाठी विंडो फ्रेम आणि डोअर फ्रेमसुद्धा आपण ग्रॅनाईटमध्ये बनवलेले आहेत आणि जे डोअर्स आहेत ते लॅमिनेशनचे डोअर्स आहेत. तसेच इथं light fitting करताना आपण पट्टी फिटिंग जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. या ज्या बेडरूम आहेत त्यांची पोझिशन वास्तुशास्त्रानुसार पहिली बेडरूम आहे नैऋत्यला आणि दुसरी जी बेडरूम आहे ती आहे वायव्येला. या बिल्डिंगमध्ये प्लॅनिंग करत असताना आपण हा विचार केला आहे की या बिल्डिंगचे ब्रह्मस्थान जे असेल ते रिकामे राहील व बाकी सर्व ज्या गोष्टी आहेत त्या वास्तुशास्त्रानुसार व्यवस्थित बसतील. आपण स्क्रीनवर बघू शकता की डोअर्स असू देत, फ्लोरिंग टाईल्स असू देत किंवा विंडोच्या ज्या ग्रॅनाईटच्या फ्रेम आहेत किंवा डोअर फ्रेम आहेत त्या कशा पद्धतीने आपण या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तसेच या बिल्डिंगमध्ये एक अटॅच बाथरूम व एक टॉयलेट जे आहे ते स्वतंत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या बिल्डिंगबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओबद्दल काही शंका असतील किंवा काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जय हिंद, जय maharshtra.